दिवंगत संतोष पवार तलाठी यांच्या संदर्भात निषेध मोर्चा. नमस्कार, बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. हिंगोली जिल्ह्यातील वसमत तहसील अंतर्गत येणाऱ्या तलाठी सर्जा आडगाव रंजे येथे तलाठी कार्यालयात कामकाज करत असताना दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी बोरी सावंत येथील गावगुंडांनी नियोजित कट रचून डोळ्यात लाल मिरची टाकून निर्घृण खून करण्यात आला आहे. यावर हिंगोली जिल्ह्यासह महाराष्ट्रभर आदिवासीसह फुले शाहू आंबेडकरी समाजासह संतप्त प्रतिक्रिया उमटत असताना दिसत आहेत. मयत हा अनुसूचित जातीतील असून सदर प्रकरणातील आरोपी हा सवर्ण आहेत. प्राप्त माहितीनुसार यापूर्वी खून करणाऱ्या व्यक्तीने मयत तलाठी यांच्यावर हात उचलला होता, याचे पुरावे महसूल विभागाकडे आहेत. घडलेल्या प्रकरणातील खरे कारण व इतर आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी. मयत तलाठी संतोष पवार यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा. झालेल्या निर्घृण हत्येच्या घटनेच्या संदर्भात निषेध नोंदवण्यासाठी लोकशाही मार्गाने निषेध मोर्चाचे आयोजन आज दिनांक 10 सप्टेंबर 2024 रोजी करण्यात आले आहे. सदर मोर्चा 12 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, गांधी चौक, इंदिरा गांधी चौक, अग्रेसन चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचेल. मोर्चात समविचारी संघटनेसह सकल बौद्ध समाज, संविधानप्रेमी, सर्व बहुजन मानवतावादी, समस्त युवक युवती, भगिनी, कर्मचारी यांना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन याद्वारे करण्यात येत आहे. प्रमुख मागण्या: तपासात त्रुट्या न ठेवता तपास गुणवत्तेवर आधारित पारदर्शक असावा. तपास खटला जलद गती न्यायालयात चालवून 6 महिन्यात निकाली काढण्यात याव्या. पीडित कुटुंबाचे घर, नोकरी, जमीन व पेन्शन देऊन पुनर्वसन करण्यात यावे. पीडित साक्षीदार व फिर्यादी यांना सशस्त्र पोलीस संरक्षण देण्यात यावे. SOP, standard operating प्रोसिजरनुसार गुन्ह्याचा तपास करण्यात यावा. तपास 2 महिन्यात पूर्ण करून दोषारोप पत्र माननीय न्यायालयात दाखल करण्यात यावे. सदर गुन्ह्यामध्ये उच्च दर्जाच्या विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती करण्यात यावी. हिंगोली जिल्हा अत्याचार प्रवण क्षेत्र म्हणून घोषित करण्यात यावा. आरोपींना मदत करणाऱ्या गुन्ह्यामध्ये आरोपी करावे. मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून पीडित कुटुंबास 50 लाखाची मदत करण्यात यावी इत्यादी मागण्यासाठी सदर मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मुख्य संपादक मनोज मेळेसह मी राम बिडकर, हिंगोली.